नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. बघा, सरकारचा मोठा निर्णय, मकर संक्रांतीसाठी लाडक्या बहिणींना मिळणार जानेवारीचा हप्ता. हो, मकर संक्रांतीला लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता मिळणार आहे. आत्ताची मोठी घोषणा इथं झालेली आहे, सरकारकडून मोठी घोषणा केलेली आहे. याच्यामध्ये आता उद्या 50 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. बँकेनं तसे आदेश दिलेले आहेत. काही लाडक्या बहिणींना आता गिफ्ट पण मिळणार आहे. याच्यासोबत बघा, लाडक्या बहिणींना साडी मिळणार आहे, पैठणी साडी. बघा, यासोबतच लाडक्या बहिणींना जर आपण बघितलं तर मकर संक्रांतीचं गिफ्ट मिळणार आहे आणि 10,500 रुपयेसुद्धा मिळणार आहेत. लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. 12 जिल्ह्यांमध्ये उद्या वाटप होणार. ते 12 जिल्हे कोणते आपण सगळे व्यवस्थित बघू. फक्त 5 बँकेमध्येच पैसे येणार आहेत आणि पोस्टामध्ये पैसे येणार का नाही ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला सर्व डिटेल माहिती इथं मिळणार आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचे अपडेट आहे, उद्या आणि आज म्हणजे 11 जानेवारी वाटप सुरू झालेलं आहे. तुम्ही टेन्शन घेऊ नका. मकर संक्रांतीसाठी हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. कारण बघा, आतापर्यंत जर आपण बघितलं तर जुलै ते नोव्हेंबरपर्यंतचे सगळे पैसे आता आपल्या लाडक्या बहिणींना आता गेलेले आहेत. तर लाडक्या बहिणींना आतापर्यंतचे जुलै आणि डिसेंबरपर्यंतचे आता सगळे जे हप्ते आहेत ते मिळालेले आहेत. परंतु अजूनही काही लाडक्या बहिणी अशा राहिलेल्या आहेत ज्यांना अजूनही पैसे मिळाले नाहीत. तर अशा लाडक्या बहिणींना पैसे लवकरच मिळणार आहेत. बघा, जुलै ते डिसेंबरपर्यंत सगळे लाडक्या बहिणींना पैसे मिळालेले आहेत. आता बाकीचे जे हप्ते राहिलेले आहेत तो म्हणजे जानेवारीचा हप्ता. आता जानेवारीचा हप्ता जो आहे त्याची सगळेजण वाट बघत आहेत, तर तो हप्ता लवकरच लाडक्या बहिणीच्या खाती येणार आहेत. बघा, मकर संक्रांतीला महिलांना जानेवारी हप्ता मिळण्याची शक्यता, परंतु इथे कन्फर्म झालेला आहे. आता मकर संक्रांतीलाच लाडक्या बहिणींना आता हा हप्ता मिळणार आहे. मकर संक्रांतीलाच हा जो हप्ता आहे तो मिळणार आहे. त्यासाठी सरकारनं मोठं नियोजनसुद्धा केलेलं आहे. आता काय नियोजन केलेलं आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला सर्व डिटेल, हे सर्व माहिती, ही सगळी माहिती तुम्हाला व्यवस्थित कळणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ हा जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा, कारण खूप महत्त्वाची माहिती आता ही आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. परंतु याच्यामध्ये एक मोठी दुःखद बातमी अशी आहे, त्याच्यामध्ये 60 लाख लाडक्या बहिणी अशा आहेत ज्या 2 कोटी 60 लाख जो आकडा गेला होता त्याच्यातला 60 लाख लाडक्या बहिणींना इथून वगळण्यात आलेला आहे. त्यामध्ये आता 2 कोटी महिला राहिलेल्या आहेत. त्या 2 कोटी महिलेतून उद्या 50 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. परंतु इथं सगळ्यात मोठी अपडेट आता बघत आहोत आपण. बघा, आदिती तटकरे मॅडम काय म्हणाले आहेत, ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असेल त्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल. आणि त्यानुसार जर आपण बघितलं तर आता उद्या जर पहिली यादी जी आहे त्याच्यामध्ये 50 लाख लाडक्या बहिणी पात्र झालेल्या आहेत, ज्या सगळ्या निकषांमध्ये बसत आहेत. आता दुसरा निकष जो होता तो सुद्धा आपण बघणार आहोत. परंतु लक्षात घ्या, 12 जिल्हे कोणते ते तुम्हाला सांगणार आहे. आधार कार्डवरती आता केंद्र सरकारने मोठे 3 नियम काढलेले आहेत आणि त्या नियमानुसारच तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. ते नियमसुद्धा कोणते आहेत ते व्यवस्थित बघा.
तुम्ही जर ते 3 नियम जर नाही बघितले तर तुम्हाला कदाचित पैसे येणार नाही, तुम्हाला कळणार नाही की काय अपडेट आहे, तुम्हाला काय करायचं आहे, काय करायचं आहे मी तुम्हाला इथं व्यवस्थित सांगतोय. परंतु त्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाची अपडेट बघूया आपण. बघा, ज्यांचं बँक खात्यावरील नाव आणि आधार कार्डवरील माहिती जुळून नसल्यास त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. अदिती तटकरे यांनी स्वतः इथं सांगितलेलं आहे. अदिती तटकरे मॅडम यांनी <clears throat> स्वतः घोषणा केलेली आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाची पुढची गोष्ट बघा, लाडकी बहीण योजनेतील काही अर्जांची पडताळणी करण्यात येणार आहे. ज्यांच्या नावावर 4 सख्या असेल त्यांना योजनेतून बाहेर काढलं जाईल असं सुद्धा इथं आपल्याला म्हटलेलं आहे. परंतु आता अखेर प्रतीक्षा संपली. बघा, 1 तारखेला हप्ता येणार होता जानेवारीचा, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि आपल्याला बघा, आपल्याला ही माहिती मिळते न्यूज मीडिया आहे अशा महत्त्वाच्या प्लॅटफॉर्म्सवरून. आता तुम्हाला माहिती आहे की हा जो 1 जानेवारीचा हप्ता आहे तो पुढं ढकलत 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 आता 10 जानेवारी आली, आता 11 जानेवारी, तर आतापासून वाटप हे सुरू करायला सुरू झालेलं आहे. कारण तिथं शेवटी आता असं ठरवलं आहे की मकर संक्रांतीसाठी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे यायलाच पाहिजेत, कारण लाडक्या बहिणींना शॉपिंग करायची आहे, त्यांना सण साजरा करायचा आहे. तर मकर संक्रांतीसाठी आता लाडक्या बहिणींना बघा 10,500 रुपये मिळणार. कसे मिळणार सांगतो, 10,000 रुपये कसे, कोणा कोणा लाडक्यांना बहिणींना 3,000 मिळणार, कोणत्या लाडक्या बहिणींना 1,500 रुपये मिळणार, हे तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. बघा, जर तुम्हाला अजून एकही हप्ता आला नसेल तर अशा सर्व लाडक्या बहिणींना उद्या 10,500 म्हणजे जानेवारीचा हप्ता 10,500 मिळणार. ती 50 लाखाची यादी आहे, ती कोणत्या जिल्ह्यात असणार आहे ते तुम्हाला सांगतो. ते व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघा. जर लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता आला नसेल तर डिसेंबर आणि जानेवारीचे असे मिळून 2 हप्ते 3,000 रुपये, आणि जर तुम्हाला सगळे हप्ते आले असतील तर फक्त 1,500 रुपये हे दिले जातील. लक्षात आलं? ह्या गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, जे केंद्र सरकारनं आता मोठे 3 नियम काढलेले आहेत आधार कार्डवरचे, ते काय आहेत सांगतो तुम्हाला. जर तुमचं आधार कार्ड तुम्ही अपडेट केलं नसेल मागच्या 1-2 वर्षाखाली तर तुम्हाला आधार कार्ड अपडेट करून घ्यावं लागेल, कारण आधार कार्डवरची माहिती चुकीची असू शकते किंवा त्याच्यामध्ये आता तुमच्या संरक्षणासाठी तुमचं जे काही बँक आहे त्या बँके खात्यातून पैसे निघत आहेत. बघा, जर कोणाचं आधार कार्ड हरवलं असेल तर त्याच्या खात्यातून पैसे जात आहेत, कारण तुम्ही काय केलेलं नाही आहे ते तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस तुम्ही आधार कार्ड बनवता त्यावेळेस इथं बायोमेट्रिकचा एक असतो बघा, बायोमेट्रिक एक ऑप्शन असतो. UIDAIची जर तुम्ही साईटवर गेलात तर तुम्ही बायोमेट्रिक लॉक करून ठेवू शकता, ज्याच्याकडून तुमचं आधार कार्ड कोणीही वापरू शकत नाही. जोपर्यंत तुम्ही स्वतःचे हाताचे ठसे किंवा डोळ्याचे स्कॅन करून देत नाही तोपर्यंत त्या आधार कार्डची काहीही किंमत राहत नाही. जरी तुमचं आधार कार्ड हरवलं तरीही त्याचा कोणी मिसयूज करू शकत नाही, चुकीचा वापर कुणीही करू शकत नाही. त्यासाठी तुम्ही आधार कार्ड अपडेट करत राहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधार कार्डवरचं नाव आणि बँकेचं नाव हे दोन्हीचं नाव सगळं व्यवस्थित एकत्र असणं गरजेचं आहे. आता तुमचं बँक खातं कोणतं आहे ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आम्ही तुम्हाला तिथं मदत करू की नेमकं तुम्हाला काय करायचं आहे, जेणेकरून तुमच्यासुद्धा खात्यावरती पैसे यायला सुरुवात होतील. आता बघा, त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा अपडेट सांगतो. कोणत्या त्या 5 बँक आहेत ज्याच्यामध्ये तिथं सगळ्यात जास्त तुम्हाला प्राधान्य दिलं जातं. पहिली बँक आहे SBI, SBI bank, दुसरी bank bank of Maharashtra, bank of India, ICICI bank आणि पोस्टाचं खातं, HDFC आणि ॲक्सिस बँक पण आहे. परंतु ज्यांचं पोस्टाचं खातं आहे त्यांच्या खात्यातसुद्धा फास्ट पैसे येणार आहेत, कोणीही टेन्शन घ्यायचं काम नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही म्हणाल की मग आता काय आहे, बघा इथं सरकार सरसकट पैसे देणारच आहे, परंतु पैसे हे जे आहेत ते मित्रांनो टप्प्याटप्प्यानं वाटप सुरू होत असतं. टप्प्याटप्प्यानं वाटप असल्यामुळं तिथं ट्रान्झॅक्शनला वेळ लागतो, हळूहळू पैसे तुमच्या खात्यावरती येतील. आणि जर तुम्ही अर्ज छाननीमध्ये अडकला असाल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. तीच 50 लाखांची जी यादी आहे त्याच लाडक्या बहिणींना उद्या किंवा ते जे काही 11 जानेवारी त्या दिवशी पैसे वाटप जे आहेत ते सुरू राहतील. त्यामुळं तुम्हाला जे जे महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे कुठलं आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे, आधार कार्ड बँकेला लिंक करून घ्यायचं आहे. ह्या सगळ्या काम गोष्टी तुम्हाला करणं आवश्यक आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, तुमचे जे काही 12 जिल्हे आहेत ते कोणते असणार आहेत. पहिला जिल्हा आहे पुणे. पुणे जिल्ह्यापासून सुरुवात करणार आहेत. पुणे, रायगड, सातारा, सांगली, कोल्हापूर, मुंबई, याच्यासोबतच नाशिक. नाशिक झाल्यानंतर तिकडं आपण बघितलं तर धुळे, पालघर, धुळे पालघर झालं की छत्रपती संभाजीनगर, धाराशिव असे महत्त्वाचे जिल्हे उद्या वाटप होतील. आता तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण सरसकट वाटप करण्याचा निर्णयसुद्धा इथं सरकारने घेतला आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना आत्तापर्यंत पैसे आलेले नाहीत अशा लाडक्या बहिणींना तिथं मकर संक्रांतीनिमित्त सरकारकडून ती देणारा भेटवस्तू आहे. ती भेटवस्तू म्हणजे बघा, लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीची भेटवस्तू म्हणजे काय आहे तर 20 लाख घरे, 20 लाख घरे आता मंजूर झालेले आहेत आणि महाराष्ट्र सरकारसाठी सगळ्यात महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. त्यामुळं जर तुम्हाला घर हवं असेल तर तुम्ही आत्ताच अर्ज करा पटकन. कुठं करायचा आहे तो अर्ज तुम्हाला करायचा आहे पंचायत समिती आणि ग्रामपंचायत इथून तुम्हाला तो अर्ज करायचा आहे, जेणेकरून तुम्ही पात्र झाल्यावरती तुम्हाला घरकुल तिथं मंजूर होईल आणि घरकुल मंजूर झालं की तुम्हाला स्वतःचं घर होईल. बघा, ह्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.